प्रश्न पहिला, कोणत्या प्राण्याचे हृदय डोक्यात असते? ऑप्शन ए लांडगा, बी कोळंबी, सी मासा, डी सरडा. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी कोळंबी. कोळंबीचे हृदय डोक्याजवळील भागात असते. प्रश्न क्रमांक दोन, असा कोणता ग्रह आहे ज्याच्यावर हिऱ्यांचा पाऊस पडतो असे मानले जाते? ऑप्शन ए बुध, बी शुक्र, सी पृथ्वी, डी युरेनस. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी युरेनस. वैज्ञानिक प्रयोगानुसार तिथल्या दाबामुळे हिरे तयार होऊ शकतात असे मानणं आहे. प्रश्न क्रमांक तीन, जगातील तयार केलेला पहिला कॅमेरामध्ये फोटो काढायला किती वेळ घेत होता? ऑप्शन ए नऊ मिनिटे, बी पाच तास, सी आठ तास, डी दोन तास. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी आठ तास. अठराशे सव्वीस साली जोसेफ निसेफोर निएप्स यांनी जगातील पहिला फोटो काढला. त्या काळी फिल्म नव्हती. धातूचे प्लेटवर रसायन लावून सूर्यप्रकाशात बराच वेळ ठेवावे लागे. प्रकाश हळूहळू परिणाम करत असल्यामुळे फोटो तयार व्हायला अनेक तास लागत असत. प्रश्न क्रमांक चार, असा कोणता देश आहे जो दोन खंडांमध्ये विभागलेला आहे? ऑप्शन ए चीन, बी तुर्की, सी युरोप, डी ब्राझील. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी तुर्की. युरोप आणि आशिया दोन्ही ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पाच, जगातील सर्वात अधिक पिरॅमिड कोणत्या देशात आहेत? Option A Egypt, B America, C Sudan, D Bharat. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी सुदान. जगात सर्वात जास्त पिरॅमिड इजिप्तमध्ये नसून सुदानमध्ये आहेत. तिथे दोनशेपेक्षा जास्त प्राचीन पिरॅमिड सापडलेले आहेत, जे कुश राजाचे राजांनी बांधले होते. इजिप्त प्रसिद्ध असलं तरी पिरॅमिडच्या संख्येत सुदान पुढे आहे. प्रश्न क्रमांक सहा, पृथ्वीवरील असा कोणता जीव आहे जो अंतराळात जिवंत राहू शकतो? ऑप्शन ए फुलपाखरू, बी टार्डिग्रेड, सी झुरळ, डी नाग. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी टार्डिग्रेड. याला वॉटर बियर म्हणतात. हा शून्य दाब, प्रचंड थंडी व उष्णता सहन करतो. प्रश्न क्रमांक सात, माणूस जेव्हा झोपेत असतो तेव्हा कोणता इंद्रिय सर्वात जास्त सक्रिय असतो? ऑप्शन ए त्वचा, बी नाक, सी कान, डी डोळे.
याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी कान. माणूस झोपेत असताना डोळे बंद असतात, हालचाल कमी असते, पण मेंदू आवाजांवर लक्ष ठेवत असतो. म्हणूनच नावाने हाक मारली, मोठा आवाज झाला किंवा बाळ रडलं तर माणूस जागा होतो. ऐकण्याची प्रक्रिया झोपेत पूर्णपणे बंद होत नाही. प्रश्न क्रमांक आठ. असा कोणता प्राणी आहे ज्याचे दात त्याच्या पोटात असतात? ऑप्शन ए साप, बी लॉबस्टर, सी स्टारफिश, डी मासा. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी लॉबस्टर. लॉबस्टरच्या तोंडात दात नसतात. त्याच्या पोटात गॅस्ट्रिक मिल नावाची दातांसारखी रचना असते, जी अन्न दळण्याचे काम करते. म्हणजेच त्याचे दात पोटात असतात. प्रश्न क्रमांक नऊ. कोणत्या ग्रहावर वर्षापेक्षा दिवस मोठा आहे? ऑप्शन ए नेपच्यून, बी मंगळ, सी शुक्र, डी गुरु. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी शुक्र. शुक्र स्वतःभोवती फिरायला जास्त वेळ घेतो, सूर्याभोवती कमी. प्रश्न क्रमांक दहा. असा कोणता अवयव आहे जो जन्मानंतर सुद्धा वाढत नाही, तेवढाच राहतो? ऑप्शन ए नाक, बी जीभ, सी डोळा, डी बोट. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी डोळा. डोळ्यांचा आकार जवळपास स्थिर राहतो. प्रश्न क्रमांक अकरा. कोणत्या देशात गुलाबी रंगाचे सरोवर प्रसिद्ध आहे? Option A Peru, B Australia, C Japan, D Brazil. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियातील लेक हिलियर हे सरोवर गुलाबी रंगासाठी प्रसिद्ध आहे. या रंगाचं कारण पाण्यातील सूक्ष्म शैवाल आणि उच्च मिठाचे प्रमाण मानले जाते. विशेष म्हणजे पाणी बाटलीत काढलं तरी त्याचा गुलाबी रंग कायम दिसतो. प्रश्न क्रमांक बारा. असा कोणता पक्षी आहे जो आकाशात सुद्धा झोपतो? ऑप्शन ए मोर, बी स्विफ्ट, सी कबूतर, डी गरुड. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी स्विफ्ट. महिन्यांपर्यंत जमिनीवर न उतरता उडू शकतो. प्रश्न क्रमांक तेरा. असा कोणता प्राणी आहे ज्याला मेंदूच नसतो? Option A jellyfish, B kangaroo, C कासव, डी खेकडा.
याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए जेलीफिश. जेलीफिशकडे मेंदू नसतो. त्याऐवजी त्यांच्याकडे नर्व जाळ असतं, जे शरीराचे हालचाली आणि प्रतिक्रिया नियंत्रित करतं. तरीही ते अन्न शोधू शकतात आणि धोका ओळखू शकतात. प्रश्न क्रमांक चौदा. असा कोणता ग्रह आहे ज्याच्यावर सोळा तासांचा एक दिवस असतो? ऑप्शन ए मंगळ, बी युरेनस, सी शनी, डी नेपच्यून. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी नेपच्यून. नेपच्यून स्वतःभोवती फिरायला सुमारे सोळा तास घेतो. प्रश्न क्रमांक पंधरा. कोणत्या प्राण्याची जीभ त्याच्या शरीरापेक्षा लांब असते? ऑप्शन ए गिरगिट, बी हत्ती, सी साप, डी मुंगी खाऊ. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए गिरगिट. गिरगिट आपली जीभ शरीराचे लांबीचे दुप्पटपर्यंत वेगाने पुढे फेकू शकतो शिकार करण्यासाठी.